समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
माजी आमदार डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या जयंतीनिमित्त Inner Wheel Club of Jaysingpur Heritage यांच्या वतीने श्री दत्त साखर शाळेतील विद्यार्थ्यांना ब्लँकेट वाटप. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना शिरोळ यांच्या वतीने इयत्ता पहिली ते चौथी मधील विद्यार्थ्यांसाठी चालवल्या जाणाऱ्या साखर शाळेतील विद्यार्थ्यांना Inner Wheel Club of Jaysingpur Heritage यांच्या वतीने ब्लँकेट वाटप करण्यात आले. सदर साखर शाळेतील विद्यार्थी हे बीड, जालना, धुळे, नंदुरबार, विजापूर आदी भागातून ऊस तोडणीसाठी आलेल्या मजुरांची मुले असतात. सदर विद्यार्थी हे शिक्षणापासून वंचित राहू नयेत यासाठी कारखान्यामार्फत साखरशाळा चालवली जाते. या विद्यार्थ्यांना शिक्षणाची आवड निर्माण व्हावी यासाठी त्यांना शैक्षणिक साहित्य, गणवेश, भोजन, खेळाचे साहित्य तसेच आरोग्य विषयक सेवा मोफत पुरवण्यात येते. त्याचाच एक भाग म्हणून सध्या हिवाळी वातावरणामध्ये विद्यार्थ्यांची थंडीपासून सुरक्षितता व्हावी या हेतूने दिनांक डिसेंबर 11 रोजी आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या जयंतीचे औचित्य साधून सहभागी असलेल्या Inner Wheel Club of Jaysingpur Heritage यांच्या वतीने ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. सदर ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम या क्लबच्या अध्यक्षा पद्मश्री शिरगावे, सेक्रेटरी मनाली इंगळे व त्यांच्या सहयोगी योगिता सानिको, रसिका बनाजवाडे, स्मिता पाटील, स्मिता इंगळे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी खूप अभ्यास करा, चांगले शिक्षण घ्या, तसेच आणखी कोणी आपले मित्र असतील तर त्यांना शाळेमध्ये घेऊन या असा सल्ला दिला. स्वागत मुख्याध्यापिका वनिता कांबळे यांनी केले. आभार सिव्हिल इंजिनियर यशवंत माने यांनी मानले. यावेळी ऊस पुरवठा अधिकारी अमर चौगुले, OS Ashok Chougule, Sunil Kadam आदी उपस्थित होते. समाज कार्य न्यूजसाठी शिरोळहून दत्तात्रय कदम.